श्री विठ्ठल प्रसन्न. श्री सद्गुरु ज्ञानराज माऊली समर्थ. नमन नम श्री सद्गुरु शांत सच्चिदानंद त्रिग्रहं पूर्णब्रह्म परमानंदं मिशलमंदी वल्लभम. मंगलचरण. जय जय राम कृष्ण हरी. रूप पाहत लोचनी सुख झाले हो साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. अभंग नंबर 2. वचन ऐका कमळापती, माझी रंकाची विनंती. कर जोडोनी कथे काढी, आपण असावे जवळी. द्यावी द्यावी माझी भाक, जरी का मागेण अनेक. तुकया बंधू म्हणे देवा, शब्द इतुकाची राखावा. अभंग नंबर 3. राहो आता हेची ध्यान, डोळा मन लपट. कोंडू कोंडुनी धरीन जीवे, देहभावे पूजिन होईन येणे कळसाले. स्थिरावले अंतरी तुका म्हणे गोजिरिया, विठोबा पाया पडो ध्यान. राहो आता हेची ध्यान, डोळे मन लपट. अभंग नंबर 4. तुझ पाहता समोर दुष्ट न फिरे माघारी. माझे चित्त तुझा पाया, मिठी घाली पंढरी राया. नोहे सरिता निराळे, लवण मिळविता जडे. तुका म्हणे बळी जीव दिला पाया तडी. तुझ पाहता समोर दृष्टी न फिरे माघारी. माझ्या चित्ती तुझे पाय, मिठी पडले पंढरी राय.
नोहे सरिता निराळे लवण मिळविता जडे. तुका म्हणे बळी जीव दिला पायातळी. अभंग नंबर 5. तुझ्या सनकादिक संत म्हणविता कृपावंत. एवढा करा उपकार सांगा देवा नमस्कार. माझी भाकावी करुणा विनवा पंढरीच्या राना. तुका म्हणे मज आठवा मूळ लवकरी पाठवा. अभंग नंबर 6. आता तुम्ही कृपावंत साधू संत जीवलग. गोमटे ते करा माझे भार ओझे तुम्हासी. वाचियले त्या पायापाशी नाही यासी वेगळे. तुका म्हणे सोडिल्या गाठी दिली मिठी पायासी. अभंग नंबर 7. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. लेकराचे हित वाहे माऊलीचे चित्त. ऐसी कळवळ्याची जात करी लाभविन प्रीत. पोटी भार वाहे त्याच्या सर्वस्वी आहे. तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे. लेकराचे हित वाहे माऊलीचे चित्त. अभंग नंबर 8. करुणिया उचित प्रेम घाली हृदयात. आलो दान मागावया थोर करुणिया आस. चिंतन माझिया सेवा आपुलीच देई. तुकिया बंधू म्हणे भावा मज निरवावे देवा. अभंग नंबर 9. न धरी उदास माझी पुरवावी आस. ऐका ऐका नारायणा माझी परिसा विज्ञापना. माय बापा बंधू जन तुची सोयरा सज्जन. तुका म्हणे तुझ विरहित कोण करील माझे हित. न धरी उदास माझी पुरवावी आस. अभंग नंबर 10. गरुडाच्या पायी ठेवी वेगळा वेगळा डोही. वेगी आणावा तो हरी मज दिना ते उद्धारी. पाय लक्ष्मीच्या हाती तिसी यावे काकुळती. तुका म्हणे शेष जागे करा हर्षकेशा. गरुडाच्या पायी ठेवी वेगळा वेगळा डोही. वेगी आणावा तो हरी मज दिना त्या उद्धारी. पाय लक्ष्मीच्या हाती तिसी यावे काकुळती. तुका म्हणे शेषा जागे करा हर्षिकेशा. तुकाराम महाराज की जय. तुकडा महाराज की जय. विठ्ठल रुक्मिणी की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजेच आमचे नवीन नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय गजानन.